नमस्कार पब्लिक, स्वागत तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. मी संघर्ष आणि तुम्ही बघताय MH20 vlogger. So आमचे रूममेट इतके हुशार आहे. उद्या त्याचा पेपर आहे 11 तारखेला, पहिला इंग्लिशचा पेपर आहे आणि त्यांनी नेमकंच आज ते काय म्हणतात ते पेटी खोलली, पेटीमध्ये पुस्तकं एकदम सेफ ठेवले. तुम्हाला दाखवतो मी, हे बघा, भाऊनी आजच पेटी उघडली म्हणजे पुस्तक आज ॲज it is नवे नवे पुस्तक आहे, डायरेक्ट ॲज it is जशाल तसे. हे बघा, उद्या इंग्लिशचा पेपर आहे आणि आत्ताशी पेटी खोलली भाऊनं. काय बोला आता. सो बघू शकतात अशी आमच्या हॉस्टेलची हाल आहे. काय म्हणजे आता काय बोलावं यार, शब्द नाही राहिले. आणि इतके हुशार विद्यार्थी असल्यावर कसंच नाही लगी लय म्हणजे लय प्रगती करणार आहे. आणि भाऊच्या अपेक्षा, मार्काच्या अपेक्षा जवळपास 85-90च्या अपेक्षा आहे. आणि पुस्तक आज उघडून पाहू राहिलो. सो चला आज भेटत राहू नवीन नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत एवढं बघा आणि तुम्हाला काय वाटतं तुमची प्रतिक्रिया कमेंट करून सांगा, नक्की कळवा. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ होता होईल तेवढा शेअर करा, कारण असेच <laughs> व्हिडिओ आणत राहील तुमच्यासाठी.